अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जे प्रमुख उपस्थित आहेत ते राज्याचे माजी गृहमंत्री दिलीपरावजी वळसे पाटील, व्यासपीठावर आपल्या सर्वांचे दुसरे आवडते नेते आहेत त्या या विभागाचे माजी खासदार आणि म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव दादा आढळराव पाटील, शिरूर मधील माजी आमदार पोपटराव गावडे आणि व्यासपीठावर असणारे पक्षाचे अध्यक्ष, सगळ्या सेलचे अध्यक्ष, सर्व नेतेगण, समोर बसलेले माझ्या बंधू आणि भगिनी, कोणत्याही गोष्टीची सुरुवात अशी होत नाही. कपड्यावर थाप पडली की वाजायला सुरुवात झाली की लोकांची जमाव सुद्धा सुरू होतो. राजकारण म्हणजे साधू संतांचा मेळा नाही, तो आपण विशेष ध्येयाने प्रेरित होऊन सुरू केलेले एक क्रांतिकारक बदल असतात आणि हे राजकारणाच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं ते समाजाला मिळवून द्यायचे असतात. नामदार वळसे पाटलांनी केलेल्या कामाचा पाढा वाचून दाखवा, आढळरावांनी केलेल्या कामाचा पाढा वाचून दाखवा. ही कार्यकर्त्यांना मिळालेली नवीन संजीवनी असू शकते, पण त्यांच्याबद्दल असणारी माहिती जितकी या तालुक्यातल्या बारीक सारीक माणसाला आहे ती सहजगत्या अन्य कोणाला पाहू शकत नाही. अनेक वर्ष काम करत असताना जेव्हा प्रत्येक कार्यकर्त्याला माझ्या पक्षासंदर्भात आपुलकीचं नातं निर्माण करायचं असतं, त्यावेळेस एखाद्या पक्षाची जबाबदारी घेऊन प्रामुख्याने प्रामाणिकपणाने जेव्हा माणूस काम करायला सुरुवात करतो, कधी ना कधी तो यशाच्या शिखरापर्यंत पोहोचतो. ही राजकारणातली एक वस्तुस्थिती आहे. आज दोन निवडणुका इथून पाठीमागे होऊन गेल्या, लोकसभा होऊन गेली, विधानसभा होऊन गेली.
लोकसभेमध्ये यश मिळालं नाही, पण विधानसभेमध्ये जितकं पाहिजे तितकं भक्कम असं यश तुमच्या पाठीमागे राहिलं नाही. नाही म्हटलं तर दीर्घकाळ कार्यकर्त्यांना केलेल्या कामावर विश्वास असतो आणि त्या विश्वासाच्या जोरावर त्याला वाटत असतं की माझी ही परिस्थिती भक्कमपणे राहिली पाहिजे. गेल्या काही दिवस मी या सगळ्या सविस्तर गोष्टीचा अभ्यास केलाय आणि माझं स्वतःचं मत या संदर्भात असं झालंय का गावागावामध्ये काम करत असताना अनेक कार्यकर्त्यांच्या दोन गटामध्ये विभागणी होते. स्वतःच्या ग्रामपंचायत अन्य संस्थेच्या स्पर्धेमध्ये एकमेकाला विरोध करताय, थोडस पुढं सरून घ्या म्हणजे सगळ्यांना चांगली जागा मिळेल. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची खरं तर संयोजकाच्या वतीने दिलगिरी, उन्हाचा प्रसंग आहे, प्रत्येकाला सावलीत बसायला मिळालं पाहिजे म्हणून थोडा गर्दी सहन करावी लागेल. आणि बऱ्याच दिवसाने तुमच्या मनामध्ये जी खतखत आहे, जे तुमच्या मनामध्ये तुम्हाला सातत्यानं जाणीव होते की आपलं काहीतरी चुकलंय, आपलं काहीतरी चुकलंय, आणि ती चुकलेली जी गोष्ट आहे ती दुरुस्त करताना प्रत्येक कार्यकर्त्याला आज वाटायला लागलंय का माझी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेऊन उद्याच्या काळात भक्कमपणे लढाई करायची तयारी या ठिकाणी करतोय. मला आठवतंय, जेव्हा जेव्हा एखाद्या कामाची सुरुवात आपल्या सगळ्यांच्या विचारातून आणि भक्कम पाठिंब्याने सुरू होते त्यावेळेस कोणती गोष्ट तुम्हाला मागं पडू शकत नाही. तालुक्याच्या राजकारणाचा इतिहास गेल्या 30, 35, 40 वर्षाचा आपल्या सगळ्यांना माहीत आहे. इतिहास कधी बदलत नसतो, इतिहास घडत जात असतो आणि त्या घडणाऱ्या इतिहासावर स्वार होऊन उद्याच्या काळामध्ये आपल्याला काम करायचं असतं. जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या, नगर पंचायतीच्या निवडणुका आपल्या तोंडावर आहे. अनेक लोकांना बदलाचे वाटतं की याच्यामध्ये काही ना काही बदल घडावे, खूप मोठे संकेत यावेत, पण राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या काही दिवसामध्ये झालेले बदल तुम्ही अनुभवले तर महायुतीच्या माध्यमातून राज्याची जी सत्ता एकत्र झाली आणि आज सगळे राज्यातले दिग्गज एकत्र काम करून या राज्यामध्ये चेहरा मोहरा बदलवण्याची कामगिरी आहे. मग या भागामध्ये सुद्धा उद्याच्या काळामध्ये जर एक भक्कम ताकद उभी राहायची असेल किंवा ही बदल जो बदल अपेक्षित आहे की या भागातल्या रस्त्याचे प्रश्न, पारंपरिक चालणाऱ्या बांधावरचे प्रश्न, लोकांच्या हृदयात असणाऱ्या छोटे मोठ्या त्यांच्या अडचणीच्या गोष्टी सोडवण्याची गरज असेल तर त्याच्यासाठी निश्चितपणे लागत असते सत्ता. आणि सत्तेच्या बाजूने जेव्हा काम करायला सुरुवात करता त्यावेळेस अनेक वर्षाचा इतिहास जर तुम्ही डोळ्यापुढे आणला का पुणे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती आंबेगाव असेल, याची गेल्या 20 वर्षामध्ये जी सत्तेचं केंद्र आहे ते जर तपासून पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अध्यक्ष आहेत अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हा परिषद काम करते. साहेब त्यांना अत्यंत भक्कमपणे साथ देतात, भागाभागातून लोक तिथे जात आहेत आणि उद्याच्या या डेव्हलपमेंटचा प्लॅन तिथं तयार होतोय. मग तिथं जाताना कोण उमेदवार गेला पाहिजे, किती ताकदीने गेला पाहिजे, कोणत्या पक्षाचा गेला पाहिजे, हा विचार जर आपण डोळ्यापुढे आणला तर गावच्या ग्रामपंचायतमध्ये जसं बहुमताचं राजकारण केलं जातं, ज्याच्या 7 पैकी 4 जण आहे त्याचा सरपंच होतो, मग जिल्हा परिषदचं त्याच्यापेक्षा वेगळं नाही, पंचायत समितीचं त्याच्यापेक्षा वेगळं नाही. तुम्ही किती बारकाईने अभ्यास करा, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये 8-9 तालुक्यामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, सगळ्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची भक्कम परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये उद्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होणार आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. मग जेव्हा एक मुठ एक ओढाचा ओघ एका दिशेने जातोय त्यावेळेस त्याच्या विरुद्ध दिशेने जर चालला तर त्याची प्रगती होत नाही, अधोगती होते, ही गोष्ट आपल्या डोळ्यासमोर आहे. मग जर ती उद्याच्या काळात भक्कमपणे पुढे घेऊन जायचं असेल आणि माझ्या परिसराच्या विकासाची संकल्पना लोकांपर्यंत तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने पुढे घेऊन जायची असेल तर तुम्हाला भक्कमपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे राहिलं पाहिजे, ही गोष्ट आपल्या डोळ्यासमोर असली पाहिजे. अनेक कार्यकर्त्यांनी भाषणं केली, भाषणामध्ये अनेक मुद्दे सांगितले. वळसे पाटील साहेब पूर्वी एका दिशेने काम करत होते, आढळराव पाटील साहेब एका दिशेने काम करत होते. दोघांच्या विचारांना आज या तालुका एकत्र काम करायला सुरुवात झाली आहे. आणि गेल्या काही दिवसामध्ये मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाहिलं, दादा सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा लोकसभेची निवडणूक लागली तेव्हा कार्यकर्त्यांचं जे मन असतं, मत असतं, ते फार एकत्र झालेलं नव्हतं. दुसरी निवडणूक लागली विधानसभेची, त्याच्यामध्ये थोडासा फरक पडून 5-25% त्याच्यात वाढ झाली आणि विधानसभेला जेवढं पाहिजे तेवढं जरी यश आलं नसेल तरी तुम्हाला भक्कमपणे साथ देण्याची माणसाची तयारी आहे. आज तुम्ही बघितलं व्यासपीठावर, व्यासपीठाच्या समोर जरी बघितलं, मी समोर सहज चेहऱ्यांवर नजर पाहतोय, गावागावातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता एक विचारानं काम करायला सुरुवात केली. अनेक गावामध्ये तुळीपणे असणारे मतभेद आम्ही मिटवण्याचा प्रयत्न करतोय. छोट्या मोठ्या मतभेदाच्या फरकाने जर तुम्ही एकमेकात लढत गेला तर त्याचा फायदा तिसऱ्याला मिळतोय. ही या तालुक्याचा इतिहास आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, गेल्या अनेक वर्षाच्या अभ्यासाने सांगतो, या तालुक्याच्या मताचा टक्का विरोधी पक्षाचा जेवढा टक्का होता तो टक्का आता त्याच्यामध्ये खूप मोठं परिवर्तन आज बदलतोय. आणि जरी कधी कदाचित मताच्या राजकारणामध्ये समानतेला तुम्ही दिसला असाल, हे काही काळासाठी आहे, दीर्घकाळासाठी ते स्वप्न साकार होऊ शकत नाही. हा इतिहास आहे आणि हा कधी बदलू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यासाठी कार्यकर्त्यांनी भक्कमपणे उभं राहिलं. छोटे मोठे मतभेद असतील, गावागावामध्ये वस्तुस्थिती असेल, नजीकच्या काळामध्ये काही अशाही गोष्टी घडल्या. अनेक वर्ष शिवसेनेचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधात होते, थोडेसे मतभेद होते. आता समोर आमचा राजाभाऊ बसलाय, इकडे सोमनाथ बसलाय, तिकडे मिलिंद बसलाय, सगळे संजय बिंजय, सगळे सूर्यकांत शेठ बसले, सगळे रामोल, सगळे तुम्ही बसला. आता तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक भक्कम स्थिती निर्माण होते आणि ती स्थिती उद्याच्या काळामध्ये तुम्हाला अशा परिस्थितीत घेऊन जाणार आहे. मी सांगतो, या तालुक्यामध्ये कोण काही म्हणून कसंही म्हणू, सगळे जरी लोक एकत्र आले तुमच्या विरुद्ध तर तुमचा कुठंच पाडाव करू शकत नाही, एवढी शक्ती तुमच्यात आहे. फक्त शक्तीची जाणीव आपल्याला झाली पाहिजे आणि आपला प्रामाणिकपणा तिथं दिसला पाहिजे. देवेंद्र शेट्टी या ठिकाणी आलेले आहेत, ते या पक्षाच्या साठी आणि या तालुक्यासाठी सातत्यानं झटत असतात. आपल्या सगळ्यांना सांगण्याचा माझा एकच उद्देश आहे मित्रांनो, भाषण मी अचानकपणे कदाचित करायला उठलो, मी असं काही ठरलं होतं की पक्षाचे अध्यक्ष बोलतील, युवक अध्यक्ष बोलतील, महिला अध्यक्ष बोलतील. साहेब म्हणाले तुला बोलायचं, पण बोलताना मी एवढंच सांगेल, बाकी काय आज सांगणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक मतदारसंघामध्ये काम करताना तुम्हाला जर उद्याचा तुमचा भक्कम पुढचा श्वास रोखून काम करायचं असेल आणि गावाच्या विकासाची संकल्पना एकत्र सिद्ध करायची असेल तर तुम्हाला या काळामध्ये ज्या मागच्या पिढीमध्ये माऊली थोड्याफार घटना घडल्या 2-5 वर्ष, जे 2 वर्षामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला पुढची ताकद सिद्ध करायची असेल आणि एकदा लोकांना दाखवून द्यायचं असेल का इथला पक्षाचा कार्यकर्ता भक्कमपणे एकजुटीने काम करू शकतो, मग तिकीट अ ला मिळालं का ब ला मिळालं, पण माझी जबाबदारी म्हणून मी सिद्ध करू शकतो, हे जर तुम्ही ठरवलं तर कोणत्याच भागामध्ये अडचण येऊ शकत नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आजच्या दिवसाच्या निमित्तानं स्वागत करतोय. सगळ्या कार्यकर्त्यांनी अनेक गोष्टी मनावर घेतल्या, गावागावातले भांडण तंटे मिटवतात अनेक लोक. आज आमचे गावडेवाडीचे अनेक बिजू असेल, संतोष असेल, सगळे कार्यकर्ते जे जुन्या काळात शिवसेनेचा ठाकरे गटाचं नेतृत्व म्हणून तिथं मान्य केलं होतं, त्याचं काम करत होतं, त्याचे सगळे सहकारी साहेबांच्या उपस्थित प्रचार करणार आणि या प्रवेश करणार आहे, त्यांना सुद्धा आपण आपल्या सोबतीनं उद्याच्या काळात या तालुक्यामध्ये भक्कम स्थिती निर्माण करण्यासाठी एकत्र रीतीने काम करू आणि या तालुक्याच्या कायापालट जो झालेला आहे त्याच्यामध्ये अनेक कामं अजून तुमची माहिती आहे, एका दिवसात कामं संपत नसतात. ही प्रक्रिया, विकास ही प्रक्रिया एका दिवसात संपत नाही. राहिलेला विकास त्याच गतीने पुढे घेऊन जाण्यासाठी भक्कमपणे या दोन्ही नेतृत्वावर विश्वास ठेवून उद्याच्या काळात तुम्ही सगळ्यांनी काम करावं असं या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला आव्हान करतो. उद्यापासून अनेक तारखा साहेबांनी तालुक्यात दिलेल्या आहेत. खरं तर काल सातगाव पट्टाचा त्यांनी दौरा केलाय. परवा दिवशी आम्ही पूर्व पट्ट्यात दौरा, काल बंडीवाडीला आम्ही पूर्वादय आम्ही सगळे खालच्या गटात होतो, शिवाजीराव वगैरे आम्ही सगळे कार्यकर्ते. त्या भागात सुद्धा परिस्थिती उत्तम आहे, तुम्ही काळजी करू नका. बऱ्याच वेळा आपलाच कार्यकर्ता म्हणत असतो, काय आपण खूप जड परिस्थिती, इथं या असं होईल, तिथं तर तसं होईल, याला नाही दिलं तर तसं होईल, त्याला नाही दिलं तर तसं होईल. पण त्याची चिंता तुम्ही करू नका. कार्यकर्ता म्हणून तुमची भूमिका सक्षम पद्धतीने निभवा. कुठे काही होत नाही, 100% तुम्ही यशाच्या बाजूला आहे, तुम्हाला काही अडचण त्याच्यामध्ये नाही. एवढंच या निमित्ताने सांगतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.